Dharashiv Kitchen आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे चवदार झणझणीत खमंग असा वाटणाचा काळा मसाला. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर तुम्ही साहित्य बघू शकताय. अर्धा किलो कांदे घेतलेले आहेत, धने घेतलेले एक वाटी, एक वाटी तीळ, खोबरं, तमालपत्र, हे घरगुती लाल तिखट आहे, मिरी, लवंग, छोटी विलायची, मोठी विलायची आणि चक्रीफूल. चला तर आपण मसाला बनवायला सुरुवात करूया. सगळ्यात आधी मी कांदे भाजून घेणार आहे. या अशा पद्धतीने कांदे भाजून घ्यायचे आहेत. असा कांदा भाजला की एकदम खमंग आपला मसाला तयार होतो, चवदार लागतो मसाला. मी खोबरं पण असंच भाजून घेणार आहे. अशा प्रकारे खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता मी भाजून घेणार आहे धने. चांगले लाल होईपर्यंत धने भाजायच्यात. हे अशा प्रकारे धने भाजायच्यात. आता काढून घेते. त्यानंतर टाकणार आहे तीळ. गॅस मीडियम ठेवलाय. आता टाकणार आहे तमालपत्र. थोडंसं तेल टाकून भाजून घ्यायचंय. आणि जे आपण खडे मसाले घेतले होते ते पण टाकणार आहे त्याच्यामध्येच. गॅस बंद केलेला आहे. आता ह्याच्यामध्ये टाकणार आहे हे आपण भाजून घेतलेलं सर्व मिश्रण, हे सगळं मिक्स करणार आहे. तुम्ही बघू शकताय हे अशा पद्धतीने भाजायचं. भाजून घेतलेलं सगळं साहित्य आपलं थंड झालेलं आहे. आता हे मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे. आणि हे खोबरं जे भाजलं होतं आपण हे जे बारीक बारीक तुकडे करणार आहे आणि नंतर मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हे कांदा हे अशा पद्धतीने भाजून घेतलेला आहे. आता मी खोबऱ्याचे तुकडे करणार आहे. भाजलेलं कांदा खोबरं हे अशा प्रकारे चिरून घेतलेलं आहे. खोबरं पण हो का कापून घेतलेलं आहे. आता मी खोबरं बारीक करणार आहे आधी. बघू शकताय अशा प्रकारे खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. आता तीळ, धने, आपला खडा मसाला तो बारीक करून घेणार आहे.
अशा प्रकारे आपला खडा मसाला सगळा बारीक करून घेतलेला आहे आणि ह्याच्यामध्येच टाकणार आहे आता भाजलेला कांदा. आता हे सगळं साहित्य चांगलं बारीक करून घेणार आहे. कांदा टाकल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे वाटण झालेलं आहे, पण आपल्याला वाटण एकदम बारीक वाटायचं आहे, त्याच्यामुळे मी पाणी टाकणार आहे अर्धी वाटी. तुम्ही जेवढं बारीक वाटण वाटताल तेवढं भाजी चांगली मिळून येते, नाही तर मग काय होतंय, नाही चांगलं वाटण वाटलं की वरती भाजी आबडधोबड वाटलं की वरती तरंगतं मग खोबरं आपला मसाला. त्यासाठी जेवढं बारीक होईल तेवढं वाटण वाटायचं. बघू शकताय एकदम बारीक वाटला गेलेला आहे आपला मसाला. 3-4 पळी तेल टाकणार आहे. मसाला चांगला परतून घ्यायचा आहे आपल्याला. तेल गरम झालं की टाकणार आहे आपण वाटलेला मसाला. आता सगळा मसाला चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. आता मसाला वाटताना आपण पाण्याचा वापर केला होता, आता चांगला बारीक पेस्ट व्हावी म्हणून. आता ते पाणी सगळं आटेपर्यंत आपल्याला मसाला चांगला परतून घ्यायचा आहे, पूर्ण कोरडा करायचा आहे. लाल तिखट टाकणार आहे एक छोटी वाटी, 1 चमचा हळद. आता तेल सुटेपर्यंत चांगला मसाला परतून घ्यायचा आहे. पूर्ण त्यातलं पाणी सगळं आटलं पाहिजे. एक महिना ह्या मसाल्याला काही होत नाही. काचेच्या भरणीत फ्रीजमध्ये ठेवून द्यायचा, पॅक बंद करून. बघू शकताय तुम्ही, मस्त असा आपला काळा मसाला तयार झालेला आहे वाटणाचा. हा मसाला एक महिना टिकतो. पॅक बंद डब्यात फ्रीजमध्ये ठेवायचा. बघू शकताय मस्त असा आपला काळा मसाला तयार झालेला आहे. थंड झाला आहे मसाला आपला. आता काचेच्या भरणीत भरून ठेवणार आहे. हा मसाला कोणत्याही नॉनव्हेज व्हेज भाजीला, रस्सा भाजीला एकदम परफेक्ट असा मसाला झालेला आहे. कोणतीही रस्सा भाजी तुम्ही करू शकता ह्या मसाल्याची. थंड झालं की ह्या काचेच्या भरणीत ठेवून द्यायचं फ्रीजमध्ये. तयार झालेला आहे आपला खमंग चवदार असा वाटणाचा काळा मसाला. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.